एका हिंदी चित्रपटातील घुमर या गाण्यावरती या विद्यार्थिनींनी सुंदर असं नृत्य सादर केलं आणि त्या नृत्याला प्रेक्षकागृहाने डोक्यावर घेतलं, उभं राहून टाळ्या वाजवला, स्टँडिंग ओवेशन म्हणतात त्या पद्धतीने दिलं गेलं. आपण या विद्यार्थिनींच्या शाळेतील शिक्षकांशी संवाद साधतो. नमस्कार टीचर, स्वागत आहे आपलं. आपलं नाव सांगा, शाळेचं नाव सांगा, कुठून आलात आणि आपण डान्स टीचरची बोलूच, यांच्यामध्ये ही ऊर्जा कुठून निर्माण केली ज्या ब्लाइंड आहेत, दिव्यांग आहेत?
शाळेचं नाव आहे कमला मेहता दादर अंधशाळा. माझं नाव स्मिता कदम. ह्या ज्या मुलांना आहेत त्यांचे डान्स टीचरही आहेत तिथे. डान्स व्यतिरिक्त गाताही सुंदर आमच्या मुली, त्यांचं स्वतःचं ऑर्केस्ट्रा आहे. त्या ऑर्केस्ट्रासाठी तर बाहेर म्हणजे म्हणजे त्याचं त्याप्रमाणे ऑर्केस्ट्राप्रमाणे खेळातही खूप सुंदर खेळही सुंदर खेळतात. गोलबॉल म्हणून जो आहे खेळ, तर त्या स्पर्धेसाठी ते आता दुबईला जाणार आहेत. नॅशनल त्यांनी हे मारलेली आहे, कॉम्पिटिशनमध्ये ते फर्स्ट आलेले आहेत आमच्या शाळेच्या मुली. अंध असूनही एवढं एवढं हे केलेलं आहे, पुढे त्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे डान्स टीचर आहेत, त्या तुम्हाला अजूनही सांगतील बारकावे यातले, त्या मुलींना कशा पद्धतीने शिकवतात.
टीचर, तुम्हाला काय बोलायचं? बोला.
या मुली आमच्या तर खूपच छान म्हणजे परफॉर्म करतात, ते आम्हाला काही सांगावंच लागत नाही. म्हणजे या शाळेत इतकं म्हणजे मुलींसाठी केलं जातं ना, तेवढं टीचर्स पण तेवढाच म्हणजे मेहनत घेतात जेवढे मुली घेतात.
आपलं नाव टीचर?
माझं नाव सुचिता टाकळे.
डान्स टीचरचे आपण संवाद साधतो. टीचर नमस्कार, आपलं स्वागत आहे. सुंदर नृत्य तुम्ही बसवलं आणि विशेषतः ज्या वेळेला त्यांनी फेर धरला, नंतर जी ताटं होती त्याचे ते दोन्ही पायांच्या अंगठ्यांमध्ये घेऊन त्यांनी ते नृत्य सादर केलं. हां, तर हे सगळं साकारताना काय तुम्हाला आव्हान निर्माण झालं? तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव ज्योती वस्तेकर. मी एक डान्स टीचर आहे आणि 3 वर्ष झाली मी ब्लाइंड मुलांना शिकवते आणि आता 3 वर्ष झाल्यामुळे मला ह्या मुलांबरोबर सवय झाली आहेत त्यांच्याबद्दल, त्यांना कसं शिकवायचं. तर मला एवढं काही टफ नाही वाटत. स्टार्टिंगला वाटत होतं, पण आता आणि माझ्या सगळ्या मुली हुशार आहेत ऑलरेडी.
आणि कोणकोणत्या गाण्यावरती तुम्ही असे डान्स बसवलेला आहे?
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि घुमर आहे, कोळीगीत आहे, बॉलिवूड सॉन्ग आहे, अशा वेगवेगळ्या.
कोणकोणते असे वेगवेगळे? मग तुम्ही असे क्लास, खाजगी क्लासेस वगैरे घेतात?
हो.
तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर लोकांनी काय करायला पाहिजे? ज्या विद्यार्थिनींना वाटतं, कारण या ब्लाइंड असून आपण खरं तर त्या दिव्यांग आहेत, अंध बोलू नयेत कोणाला, मुलाबाळांना, त्या डोळसांनाही लाजवेल असं त्यांना नृत्य सादर केलं आणि सगळं प्रेक्षागृह उठून टाळ्यांचा कडकडाट झाला आणि बऱ्याच जणांच्या डोळ्यांमध्ये आसू आली आणि त्यांनी त्यांची पाठही थोपटली.
आपण आपले क्लासेस आहेत शिवडीला. शिवडीला क्लासेस आहेत आपले, तिथे आपण दिव्यांगांना फ्रीमध्ये शिकवतो.
तुमचा नंबर काय डिस्प्ले करू शकतो?
9324580419.
धन्यवाद आणि अभिनंदन तुमच्या सगळ्यांचं. थांबा एक मिनिट. या सगळ्या मुली आहेत तुमच्या आमच्यासारखीच लोकं आहेत, त्यांच्या कुटुंबातील आहेत. विशेषतः गोरगरिबांच्या मुली आहेत. त्या दिव्यांग असूनही उत्तम नृत्य त्या सादर केलं, ते शिक्षण घेतात आणि त्यांची आता काही महिन्यातच परदेशवारी होते. आपण त्यांच्यावरती एक विशेष एपिसोड करणार आहोत. यांना आपल्या सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने आणि आपल्या टीमच्या वतीने फार फार शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. मुंबई WORLD HINDU PRESS करता दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.